मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जो इंद्र आणि राणी असतात ते मालतीला घेऊन घरी येतात आणि घरी आल्यावरती आता आबा तिथे वाटच बघत असतात. म्हणतात की कुठं गेले होत्या मालती तुम्ही? तर आता मालती म्हणते की मला काय विचारताय कुठं गेले होते, तुमच्यामुळे तर मी इथून गेले होते ना, आणि मलाच विचारताय कुठं गेली होती. तर आता लगेच आबाला सगळेजण बोलायला लागतात. इंद्र म्हणतो की आबा काय झालं होतं तुमच्या दोघांमध्ये, मालती आई अशी घर सोडून का गेली आहे हे सांगा मला लवकर. आणि काय हो आबा असं काय झालं होतं की मालती आईला घर सोडून जावं लागलं? तर आता लगेच ते म्हणतात की काही झालं नव्हतं. अरे दुसरं काय होणार आहे, यांना राणीचा तिरस्कार करायला आवडतो आणि यांना नुसता राणीचा तिरस्कार करायचा राहतो आणि काय राणीचं थोडं कौतुक केलं की यांना त्रास होतो. आणि मी फक्त राणीचं कौतुक केलं, खीर बनवले म्हणून, आता मला काय माहिती होतं खीर कोणी बनवली आहे तर. तर आता लगेच इंद्र म्हणतो की आबा तुम्ही असं करायला नको होतं. अहो मालती आईने तुमच्यासाठी प्रेमाने खीर बनवली होती, ती खीर तुम्ही खायची, मालती आईचं कौतुक करायचं ना, तुम्ही का त्या राणीचं कौतुक करत होता मग आबा? तर आबा म्हणतात की अरे मला खरंच नव्हतं माहिती की खीर कोणी बनवली आहे, मला जर माहिती असतं तर मग मी असं केलं असतं का? मी राणीचं कौतुक कशाला केलं असतं, मी मालतीचं कौतुक केलं असतं. तर मालती म्हणते की यांना माझ्या हाताची टेस्ट पण नाही कळली का, माझ्या हाताचं काहीच कळायला नाही आहे का यांना? आणि हे म्हणतायत की मला माहीत नव्हतं कोणी बनवली आहे. अरे हे सगळं विसरून गेले. ही राणी घरात आल्यापासून यांना फक्त राणीचा पुळका आहे आणि राणीचाच त्यांना हे लागतं, राणीचंच कौतुक करतात, माझं तर कधी कौतुक पण यांना साधं जमत नाही करायला, असं मालती बोलते. तर आता लगेच इंद्र म्हणतो की आबा आता आम्ही सगळेजण तुमच्यावर खूप रागवलो आहे, तुमच्यामुळे आईला एवढा त्रास झाला आहे, आबा तुम्हाला आम्ही कधीच माफ करू नाही शकत, पण तुम्ही आईची माफी मागा आबा, असं बोलतात. तर आता लगेच म्हणतात, माफी मागायची आहे, मी का माफी मागू तिची? अहो अरे तुला काही कळतं का इंद्र? तर आता लगेच ते म्हणतं की मला काही माहिती नाही आबा, तरच आम्ही सगळे तुमच्याशी चांगलं वागू, नाही तर मग तुम्ही माफी मागा. तर आता लगेच जे आबा आहेत ते आता मालतीपुढे हात जोडतात आणि म्हणतात की मालती माफ करा, चूक झाली माझ्याकडून, परत अशी चूक होणार नाही आहे. पण आता मालती त्या आबांचं काहीच बोलणं ऐकून न घेता रूममध्ये निघून जाते आणि रूममध्ये गेल्यावरती आता आबा तिथेच उभं असतात, पण राग राग इंद्र पण तिथून निघून जातो. तर आबांना खूप टेन्शन येतं. आबा म्हणतात मी हात जोडतात आबा, तरी पण ते हात थांबत नाही. आबा म्हणतात मी हात जोडून एवढी माफी मागत होतो तरी इथं थांबली नाही आहे मालती, काय झालं असेल मालती, एवढं एवढं काय झालं आहे तुम्हाला? काहीच नाही झालं, साधं मी राणीचं कौतुक केलं हे सुद्धा तुम्हाला सहन होत नाही आहे, मग काय करावं मी तरी? तर आता लगेच आबा पण आता रूममध्ये निघून जातात. तर राणी म्हणते की मालती आई आणि आबांचं आम्ही भांडणं होणार नाही असं यासाठी आम्ही सगळं केलं, पण आता या दोघांची तर भांडणं झाली आहे, आता काय करायचं, यांचे अजूनच भांडणं वाढत आहेत असं बोलते. तर आता लगेच ती म्हणते की खरंच ना आता काय करायचं, यांचे भांडणं वाढत चाललेत. तर आता राणी रूममध्ये येते आणि इकडं चिकुंत्या पण रूममध्ये येतात. तर आता इकडं जे आबा असतात ते चिकूच्या रूममध्ये बसेल असतात आणि जी चिकू आहे ती आबाचे तेल लावून मालिश करत असते. तर चिकू म्हणते की आबा, तुम्हाला तेल लावून मालिश केल्यावरती खूप आवडत असेल ना? कुठं मालिश केल्यावर जास्त आवडतं? जास्त तेल लावलेलं आवडतं का तुम्हाला? तर आबा म्हणतात, अगं चिकू, तुला माहिती आहे का, मी तेव्हा कामावरून खूप दमावून यायचो, तुम्ही लहान लहान राहायचा आणि आता जी मालती आहे ना, ती मालती मी घरी आल्यावरती माझ्यासाठी किती उशीर होते अगं, मला रात्रंदिवस खूप काम असायचं, पण मला तुम्हाला कधी वेळ देता नाही आला, मालतीला वेळ देता नाही आला, पण तिने कधी माझ्याकडे कधीच अशी हट्ट केला नाही आहे की आम्हाला वेळ द्या, आम्हाला वेळ द्या, असं कधीच ती म्हटली नाही आहे. तुला माहिती का चिकू, ती खरंच खूप चांगली आहे ती आणि तिने मला कधीच किती संकटात होतो तरी तिने मला साथ दिली आहे. आणि तुला माहिती आहे का चिकू, हे बघ, आम्ही रात्री किती वाजू दे, 12 वाजू, 1 वाजू, नाही तर किती वाजू, मी जेव्हा पण यायचो ना तेव्हा मालती जागीच असायच्या, माझ्या दरवाजाकडे डोळे लावून बसलेल्या असायच्या, बघत राहायच्या की आबा घरी कधी येतील. मी घरी आलो की लगेच मला गरम गरम जेवायला द्यायच्या, लगेच मला माझं डोकं चेपून द्यायच्या, मालिश करून द्यायच्या आणि खूप तेल लावून मालिश करायच्या गं माझ्या केसांची त्या. तर आता लगेच चिकू म्हणते की हो ना आबा, पण आता सगळं जाऊ द्या आबा, तर खरंच तुम्ही खूप चांगले होते, मला माहिती होतं तुम्हाला खूप काम होतं, पण आम्ही कधीच तक्रार करू नाही शकलो, कारण की आबा तुम्ही आम्हाला आत्तापर्यंत तुम्हाला जेवढं देता येईल ना तेवढं सगळं तुम्ही आम्हाला दिलं आहे. आम्हाला तुम्ही तुमचा वेळ दिला आहे, पैसा दिला आहे, प्रेम दिलं आहे आणि जे पाहिजे ते दिलं आहे तुम्ही आबा आम्हाला. याच्यावर अजून आम्हाला काय पाहिजे होतं आबा? खरंच तुम्ही आमच्यासाठी सगळं काही केलं आहे आबा, पण आम्ही काय करू आता तुमच्यासाठी आबा? तुमच्या ती भांडणं झाली आहेत ना, खूप दिवस अशी भांडणं नको आहेत, लवकर तुम्ही एकत्र या ना. तर आबा म्हणतात, हो गं चिकू, मला पण वाटतं मालतीने आता समजून घ्यावं, लवकरात लवकर भांडणं मिटून टाकावी, एकत्र यावं. मला पण नाही करमत गं त्यांच्याशिवाय, त्यांना कसं सांगू माझं त्यांच्यावर आत्ता पण खूप प्रेम आहे, असं आबा बोलतात. तर आता आबा म्हणतात, चिकू झोप, मी जातो. आणि आबा रडायला लागतात आणि तिथून निघून जातात. तर इकडं आता जी मालती आहे ती मालती ते बसलेली असते आणि मालतीजवळ उर्मिला येते. उर्मिला म्हणते की काय हो मालती आई, हे सगळं काय घडलंय ना तुम्हाला काय ही राणीमुळेच घडतंय, तुम्ही तर राणीकडे अजिबात लक्ष देऊ नका असं बोलते. आणि आता इकडं जी राणी आहे तिला इंद्र सांगत असतो की आबा आम्हाला कधीच वेळ देऊ नाही शकले, आबा आमच्याशी कधीच चांगले वागले नाही. अगं तुला माहीत नाही आबामुळं आम्हाला किती त्रास झालाय लहानपणी, पण आम्ही सगळं सहन केलंय. माझ्या आईला तर खूप त्रास झालाय. अगं आता चिकूला आणि मला किती, चिकूला आणि आईला किती त्रास होत असेल आबा असे वागतायत त्यामुळे. अगं तुला माहीत नाही राणी, आम्ही लहानपणी काय काय सहन केलंय. आबांना नुसतं काम लागायचं, आम्ही नकोच, काम काम काम, नुसतं कामच करायला लागायचं त्यांना, आमच्याकडे लक्ष पण नव्हतं त्यांचं वालं असं म्हणत होता. तर आता लगेच राणी म्हणते की अहो इंद्रा सर, त्यांना समजून घ्या ना, त्यांनी तुमच्यासाठीच एवढं सगळं केलंय. तर आता इंद्र म्हणतो की हो गं राणी, आणि राणी समजवत असते इंद्राला. तेवढ्यात इंद्राला राणीच्या खांद्यावर डोकं ठेवतो आणि तिथे झोप लागते. तर राणी म्हणत असते की आबा खरंच खूप चांगले आहे, पण आबासोबत असं नको वागायला तुम्ही सगळ्यांनी, असं बोलत असते. तेवढ्यात ती बघते इंद्र झोपेल असतो. तर आता ती लगेच इंद्राची मान खाली घेते आणि इंद्राला तिथे झोपवते आणि ती झोपवल्यावरती इंद्र लगेच तिचा हात पकडतो. तर आणि हळूच हात काढते आणि इंद्राला झोपी लावते आणि लाईट बंद करते आणि ती पण झोपते. तर आता इकडं सकाळी सकाळी दोघेजणं जॉगिंगला येतात आणि जॉगिंगला आल्यावरती आता ते दोघे जॉगिंगला पळत असते. तेवढ्यात इंद्र पुढं असतो, राणी पाठीमागे. तेवढ्यात तिथं कुत्रं येतं. राणी लगेच पळत जाते आणि इंद्राला घट्ट मिठी मारते आणि म्हणते, इंद्र सर बघा ना, ते कुत्रं माझ्या पाठीमागे आलंय. तर आता इंद्र म्हणतो की कुठे आहे राणी? तर आता ते कुत्रं भुकत असतं. तर राणी इंद्राला सोडतच नाही. तर आता इंद्र हळून म्हणतो, पण ते कुत्रं लवकर जात नाही. तर आता लगेच राणी म्हणते की इंद्र सर गेलं का कुत्रं? तर इंद्र म्हणतो की नाही ना गं राणी, अजून कुत्रं नाही गेलंय. तर आता लगेच राणी म्हणते की गेलं का इंद्र सर, पण ते कुत्रं जात नाही लवकर तिथून. तर आता लगेच ते कुत्रं जातं आणि राणी इंद्राच्या मान छातीवरती डोकं जाते आणि म्हणते की खरंच इंद्र सर मी खूप घाबरते माहिती का कुत्र्यांना. तर आता लगेच सॉरी सॉरी म्हणते आणि म्हणते की जो हा इंद्र सर आता मालती आईला आणि आबाला एकत्र येण्यासाठी आपण काय करावं बरं? तर आता लगेच इंद्राणी म्हणते की आपल्याला खूप असं विचार करून सगळ्या गोष्टी करावं लागणार आहे, कारण की त्यांचं नव्याने सुरुवात करावं लागणार त्यांच्या नात्याला आपल्याला, असं बोलते. तर आता इंद्र म्हणतो की हो, आपण आता असं काहीतरी करूयात त्या ज्याने आई आणि आबा एकत्र येतील, असं काहीतरी करावं लागेल. आपण आज तोच दिवस आहे जिथे आज फॅक्टरीच्या वर्धापन दिन आहे आणि त्याचा राग तर आईला खूप येतो. तर आता लगेच राणी म्हणते की बापरे, मग आता आपण काय करायचं, वर्धापन दिनाला तर सगळ्यांनी जावंच लागेल, पण आबा नुसते काम करतात त्यामुळे आईला ते यायचे नाही आई कंपनीमध्ये. तर आता लगेच राणी म्हणते बघूयात आपण काहीतरी करूयात आणि आईला पण फॅक्टरीमध्ये घेऊन जाऊयात आणि दोघे घरी येतात. तर राणी आता इकडे झाडांना पाणी घालत असते. तेवढ्यात तिला आबा बुवा आणि आईचा कॉल येतो आणि ती बोलत असते आणि म्हणत असते की हे बघा आई बुवा, बरे आहात ना तुम्ही, आणि हे बघा फॅक्टरीत वर्धापन दिन आहे, तुम्हाला यावं लागेल बरं का सगळ्यांना. तेवढ्यात तिथे गोट्या येतो आणि गोट्या पण त्यांच्यासोबत फोनवर बोलतो आणि म्हणतो की काय गं राणी, काय करतोयस भावा तू, अरे फोन आला तुझा, मला वाटलं की तू इथे स्वतः आलाय. तर राणी म्हणते की आता कशी येणार मी तिथे, अरे आता माझं लग्न झालं आहे, असं का करतात. तर आता आबा म्हणतात ये ना आम्हाला भेटायला. तर आता राणीची आई म्हणते की नको गं राणी, यांचं नको ऐकू, ती सासूरवाशीण आहे आता, ती काय माहेरात आहे का, जेव्हा म्हणाले यायचं तेव्हा उठाल सुटायला यायचं, असं नसतं तिचंवालं, असं बोलते. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.